नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज तुमच्यासाठी मस्त असा गरमागरम गाजराचा हलवा घेऊन आलेली आहे. आपल्याला जास्त वेळ न लावता आणि झटपट असा गाजराचा हलवा मी तुम्हाला दाखवणार आहे, तो पण न खिसता. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट रेसिपीकडे जाऊयात. तर अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहे, त्यांना व्यवस्थित अशा साली काढून घ्यायच्या आहेत. नंतर यांना कट करून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता हे सगळे गाजर आपण एका कुकरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. सर्वांना एकत्र टाकल्यानंतर ना आपण याच्यामध्ये पाणी न टाकता त्याऐवजी एक ग्लास दूध ॲड करणार आहोत. हे दोनशे पन्नास एम एल दूध आहे, म्हणजे पावशेर दूध आहे. आता कुकरचं झाकण व्यवस्थित बंद करायचं आहे आणि हे गॅसवरती ठेवायचं आहे. गॅसच्या आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर ना आपण चेक करून पाहूयात आपलं गाजर शिजलेलं आहे का. तर बघू शकता हे मस्त असं शिजलेलं पण आहे. आता याला एका स्मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायचं आहे. एक या प्रोसेससाठी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही, कारण आपलं गाजर हे मस्त मऊ शिजलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त जोर पण लावावा लागत नाही. एकदम हलक्या हातानेही गाजर हे व्यवस्थित स्मॅश होत आहे. आता या स्टेपला आपण याच्यामध्ये एक मोठी वाटी साखर ॲड करणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त पण साखर ॲड करू शकता. आता ह्याला एकदा हलवून घ्या व्यवस्थित असं. आता याच्यामध्ये आपण दोन मोठे चम्मच गाईचं तूप ॲड करणार आहोत. हे गाईचं गावरान तूप आहे. आता त्यानंतर ना आपण याच्यामध्ये एक एकशे पंचवीस ग्रॅम मी गा खवा घेतलेला आहे, तो पण व्यवस्थित असा खिसून टाकायचा आहे. एकदम फ्रेश खवा होता हा. मी डेअरी प्रोडक्टच यूज करते, मी बाहेरचे पॅकेट फूड यूज करत नाही. छोटं बाळ आहे त्याच्यामुळे मी जास्त करून डेअरीचेच प्रोडक्ट यूज करते. आता याच्यामध्ये थोडेसे काजू आणि थोडेसे बदाम आपण कट करून याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि याला व्यवस्थित असं एक मिनिटभर मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये दूध आहे तर हे दूध आटेपर्यंत एक दहा मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे गॅसवरती. दहा मिनिटानंतर ना बघू शकता यातलं दूध पण आटलेलं आहे आणि आपला मस्त असा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून पहा, तुमच्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ही रेसिपी कशी झाली ते. तुम्हाला जे व्हाईट कलरचं दिसत असेल याच्यावरती, तर हे तुम्हाला वाटत असेल हे दूध फुटलेलं आहे, तर दूध फुटलेलं नाही आहे. आपण जो खवा ॲड केलेला होता तो खवा याच्यावरती दिसत आहे. तर हे तुम्ही लक्षात ठेवा आणि सर्वांनी ही रेसिपी घरी ट्राय करून पहा, कशी झाली ते कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट.